नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अर्णवचं पोट दुखत असतं आणि तो ईश्वरीपासून लपवत असतो आणि ही गोष्ट तिच्या लक्षात येते आणि मग ती काळजीपोटी त्यांना विचारू लागते, तुम्हाला त्रास होतो आहे का पोटदुखीचा, जास्त खाल्ल्यामुळे होतं आहे का? त्यावेळी तो नाही म्हणत असतो आणि मग ती म्हणते, दिसते तुमच्या चेहऱ्यावर ना तुमचा चेहरा पोट दुखते म्हणून, ओव्हर इटिंगमुळे दुखत असेल का? आणि तुम्हाला सहन होत नाही तर एवढ्या जिलेब्या खायच्या कशाला? त्यावेळेला अर्णव हसतो आणि म्हणतो, इतक्या प्रेमाने तू भरवत होती तर तुला मी नकार कसा देऊ, मी तुला नकारच देऊ शकलो नाही असं बोलत असतो. आणि ईश्वरी त्याच्यावर चिडत असते, नाही म्हणाले असतात तर मी नसतं भरवलं ना, एवढं काय बळजबरी होती का, सगळेजण आग्रह करत होते म्हणून मी तुम्हाला भरवलं. त्यावेळेला अर्णव म्हणतो, मग सगळ्यांसमोर मी नाही म्हणालो असतो, मग आपल्या दोघांमध्ये सारखी भांडणं होतात, आपल्या दोघांचं जमत नाही, असाच सगळ्यांना डाऊट आला असता, ताईलाही वाईट वाटलं असतं. मग ती म्हणते, भडकूचंदला नाही कोण म्हणणार, मला वाटलं असतं मी नाही म्हणेल आणि तुम्ही चिडाल म्हणून मी पण तुम्हाला नाही म्हणाले नाही. तर अर्णव तिला म्हणतो, जोरात बोल मला कळेल अशा आवाजात. तेव्हा ती म्हणते, तुमच्यासमोर नाही कोण म्हणणार. तर तो तिकडे उठतो आणि हसत असतो आणि आपण एक चांगलं कपल दिसावं म्हणून मी हे सगळं केलं असं अर्णव सांगतो. त्यावेळेला ती म्हणते, आहेच आपण चांगलं कपल, दिसण्यासाठी थोडी आपण हे सगळं करत होतो आणि जर तुम्हाला सहन नव्हतं होत तर नव्हतं खायचं ना, असं तिथे ईश्वरी त्यांना सांगत असते. नेहमीप्रमाणे तिथे दोघंजणं एकमेकांशी भांडत असतात आणि तो तोंडातल्या तोंडात काय पुटपुटली म्हणून तो पुन्हा तिला विचारतो. तर ती म्हणते, भडकूचंद म्हणाले भडकूचंद, याच्या आधी हजार वेळा म्हणाले आहे आणि आत्ताही वारंवार म्हणते आणि तुम्ही सारखे भडकत असतात तर तुमच्यासमोर बोलणार कोण. आणि नेहमीप्रमाणे तिथे दोघंजणं खूप हसायला लागतात. हसता हसता नकळतपणे एकमेकांना टाळी देतात. ईश्वरी का कुणास ठाऊक इतक्या दिवसांनी इतकी मनमोकळी हसली म्हणून अर्णवला फार आनंद झालेला असतो. अशीच तू कायम आयुष्यभर हसत राहावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो असं ईश्व ईश्वरीला मनातले मनात अर्णव म्हणत असतो. आणि का कुणास ठाऊक सरांसोबत बोलताना मला इतकं छान का वाटलं आणि नकळतपणे माझा हात त्यांच्या हातात कसा गेला हेही कळलं नाही म्हणून ईश्वरी लाजल्यासारखी करते आणि पटकन हात काढत म्हणते, खरंच खूप दिवसांनी एवढं मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, मला खूप छान वाटलं. आणि असं बोलून ती आलेच मी असं म्हणते आणि बाहेर जाते. त्यावेळेला तिला का कुणास ठाऊक आज भडकूचंदसोबत बोलताना एवढं छान का वाटत होतं, इतर वेळ तर मला फार राग यायचा, ही काय फिलिंग आहे हेच मला कळत नाही असं विचार करत तिथे उभी असते. अर्णवला मात्र फार छान वाटतं की एक ना एक दिवस ती माझं प्रेम स्वीकारेल, माझ्यावरती पहिल्यासारखा विश्वास ठेवेल असं म्हणत तो ते क्षण आठवत असतो जेव्हा ती त्याच्या एकदम जवळ होती. आणि तिलाही काही गोष्टी आठवत असतात की सरांनी मला कितीतरी वेळा संकटात मदत केली, मी टेबलावरनं पडली असती त्यावेळेलाही मला माझ्या आईकडे घेऊन गेले, माझं मन राखलं, मला घास भरवला, हे सगळे क्षण तिला असे आठवत असतात. तिच्या डोळ्यासमोरनं झरझर ते जात असतात. अर्णव तिची किती केअर करत होता आणि ती किती चुकीचं समजत होती या गोष्टीचाही तिला खेद वाटत असतो. आणि आपण चांगल्या व्यक्तीच्या आता सहवासात आहो, पण आपल्या मागे ते लागलेलं भूत ते कसं सोडवायचं हाही तिला पडलेला प्रश्न आहे. पण अर्णव तिच्यासोबत असल्यावर कुठलंही संकट येणार नाही तिच्यासमोर याची तिला आता खात्री वाटू लागली. ईश्वरी नकळतपणे आता अर्णवची ओढ करू लागली आहे हे तिलाही जाणवत नाही. तिला ह्या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ लागेल याची आता अर्णवलाही खात्री आहे. पण नक्कीच ती मला स्वीकारेल, माझा नवरा म्हणून स्वीकार करेल आणि आम्ही दोघंजणं एक चांगले कपल म्हणून समाजात वावरू शकू ही खात्री आता अर्णवलाही वाटू लागली. इकडे तीच गोष्ट आता अंजलीलाही जाणवते. अंजली म्हणते, हे दोघंजण एकदम मेड फॉर इच अदर आहेत. मला नेहमी वाटायचं ह्या दोघांचं लग्न जर झालं ना, दोघंजण एकमेकांसाठी एकदम छान दिसेल. आणि ह्या गोष्टीचं ती तिच्या नवऱ्यासमोर बोलणं बोलून दाखवते. हे ऐकल्यानंतर राकेशचं मात्र मनातले मनात संताप झालेला असतो. माझी इंदोरी जिलेबी आणि त्याची मेड फॉर इच अदर अशी जोडी, ही गोष्टच त्याला सहन होत नाही आणि तो अंजलीसमोर चिडतो आणि ते तिला सांगू लागतो की तुला काय वाटतं, ह्या जगात मेड फॉर इच अदर हे देवानी बनवलेलं असतं? नाही, ते आपण बनवतो, आपण ठरवतो. आणि ती जोरजोरात त्याच्यासमोर बोलू लागते, काय झालं आहे तुम्हाला, इतकं तुम्ही वेगळं का वागताय, तुमची तर मला भीती वाटू लागली आहे. त्यावेळेला राकेश तिच्यासमोर जाऊन म्हणतो, ह्या जगात कोणीही मेड फॉर इच अदर नसतं, जे आपल्याला हवं असतं ते आपण मिळवायचं असतं आणि त्याच्यासाठी काहीही किंमत द्यावी लागली तर ती आपण द्यायची असते. असं जोरजोरात बोलत तिच्या खांद्यावर हात ठेवून जोरात तिचा खांदा दाबतो. आता इथे अंजली फार घाबरून जाते, हे काय रूप घेतले माझ्या नवऱ्याने. त्याचं रूप पाहून तिला फार भीती वाटायला होते आणि तो जोरजोरात मग हसू लागतो तिला घाबरलेलं पाहून. आणि ती तिला म्हणते, तुम्हाला झालं आहे काय? त्यावेळेला तो म्हणतो, अगं ॲक्टिंग करत होतो मी, आता आमच्या वकिलांची जी संघ आहे ना त्यांचा आता ॲक्टिंगचा नाटकाचा प्रयोग आहे आणि त्याच्यामध्ये मी विलनचा रोल करतो आहे. आता विलन म्हणून मी छान दिसत होतो की नाही, म्हणजे मला ॲक्टिंग जमते की नाही, असं म्हणत तो विषयांतर करतो आणि अंजलीला सांगत असतो, या जगात कोणीच मेड फॉर इच अदर नाही, सगळ्यात भारी जोडी आपली दोघांची आहे, आपण दोघंच एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर आहोत, असं म्हणत हसतो. अंजली मात्र काहीच रिॲक्शन देत नाही. अंजलीला हे सगळं फार विचित्र वाटत असतं की ह्यांचं हे जे रूप आहे ते किती वेगळं होतं. जरी ॲक्टिंग केली तरी त्या गोष्टीची तिला आता भीती वाटत असते आणि हे तिने पाहिलेलं पहिल्यांदाच पाहिलेलं असं रूप आहे. मात्र इथे राकेशचा संताप झालेला असतो. राकेश मनातली मनात म्हणत असतो, माझी इंदोर जिलेबी मी कुणालाही होऊ देणार नाही, ती फक्त माझी आणि माझीच राहील, तिला मिळवण्यासाठीच तर मी इतके कष्ट केले आणि तिला मी मिळवूनच राहील, असं त्याने आता आणखी मनात दृढ दृढ विश्वास बनवला आहे. इकडे संध्याकाळ झाली, सगळेजण आपट्याची पानं देत एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देऊ लागतात. आकाश त्याच्या आईला बाबांना हॅपी दसरा म्हणतात. त्याचे बाबा त्याला म्हणतात हॅपी दसरा नाही, शुभ दसरा म्हणायचं, मराठीत बोलायचं आणि शुभेच्छाही मराठीत द्यायच्या. तिकडनं ईश्वरी येते, मामीला आणि मामांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा मराठीमध्ये छान प्रकारे देते. मामा म्हणतात बघ असं बोलायचं. ईश्वरी हसू लागते आणि दोघांनाही पानदेव करते. मामा घेतात पण मामी काही पानही घेत नाही, आशीर्वाद द्यायला हातही उचलत नाही. मग मामा म्हणतात का गं तू असं करते, आशीर्वाद दे, ती तुझ्या पाया पडते.
तर ती म्हणते मला खोटं खोटं वावरता येत नाही आणि एखाद्याला मनापासून आशीर्वाद द्यायचा असेल तरच मी देऊ शकेल, असं मी खोटं खोटं नाही करू शकत, असं म्हणत ती इथे वाद घालू लागते मामांसोबत. आणि आकाश त्यांना दोघांनाही आता शांत राहा, ठीक आहे, तुम्हाला नाही द्यायचा आशीर्वाद द्याविषयी सोडून. मामाही तिला हसून मग म्हणतात जाऊ दे, तुझ्यावरती माझ्या खूप शुभेच्छा आहे आणि अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कोणाचंही, छान प्रकारे आपापल्या कामाला लागा म्हणत एकमेकांशी ते गप्पा मारत असतात. त्याच वेळेला तिथे अर्णव येतो. अर्णव कुणालाही कधीही दसऱ्याच्या शुभेच्छा देत नाही, आपट्याचं पान देत नाही. इथे मात्र ईश्वरी त्याला आपट्याचं पान द्यायला पुढे जाते आणि तो तिला म्हणत असतो हे काय, तर ती म्हणते दसऱ्याच्या शुभेच्छा, मला नको आहे, माझा देवावरती विश्वास नाही, असं ती तिला तो सांगतो. तर ती म्हणते माझा आहे ना, माझ्यासाठी घ्या. आता ईश्वरीच्या इच्छेखातर तो आपट्याचं पान घेतो आणि मग तिलाही दुसरं पान देऊ करून शुभेच्छा दसऱ्याच्या देऊ लागतो आणि सगळ्यांना फार छान वाटतं. आयुष्यात पहिल्यांदा इतक्या दिवसांनी ह्या शुभेच्छा त्याने स्वीकारल्या. कोणाला त्याने कधीच आपट्याचं पान दिलेलं नाही, तेही ते ईश्वरीसाठी त्याने स्वीकारलेलं असतं. इथे आता अर्णव मामांना मला तुमच्याशी बोलायचं आहे महत्त्वाचं ऑफिसचं, तर माझ्यासोबत येता का म्हणत कोपऱ्यात घेऊन जातो. आता तिकडे जाऊन दोघंजणं काय बोलणार म्हणून वल्लभी विचार करू लागते, हे दोघंजणं नक्की काय बोलताय. तर ते दोघंजणं एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मामा मामांना अर्णव सांगू लागतो मला हा माणूस आपल्या घरामध्ये लवकरात लवकर काढलेला हवा, याला माझ्या डोळ्यासमोर सहन करणं आता अशक्य झाले आहे, मला खूप चीड येते, काहीतरी कारण काढ याला बाहेर काढण्यासाठी. आणि मामा मग युक्ती काढतात की माझ्याकडे आयडिया आहे, आपण बँगलोरचं नाव करून याला घरातनं बाहेर नेऊ आणि तिकडे जाऊन त्याचं काय करायचं करूया, असं दोघांचं चालू असतं, सेटिंग चालू असते. मामा जोरजोरात म्हणतात हो हो हीच आयडिया बरोबर आहे. मग सगळ्यांना समजतं की हे जण दोघंजणं काहीतरी बोलत आहे. इथे मात्र आता राकेश येतो, अंजली येते. अंजली ईश्वरीला म्हणते मला तुझ्याकडनं खूप सारं सोनं लोटाय लुटायचं आहे. मग ती त्यांना शुभेच्छा देते, पा आपट्याची पानं देते. मग अंजली मामा मामींना आपट्याचं पान द्यायला पुढे सरसवते. त्याच वेळेला राकेश इथे ईश्वरीला पान देऊ करतो आणि तिने दिल्यानंतर तो तिचे हात दोन्ही घट्ट पकडतो आणि सगळेजण पाहायला लागले की म्हणतो अगं अगं माझ्या पाया पडू नको, काही गरज नाही, काही गरज नाही, असं म्हणत तिच्या हात घट्ट पकडतो. आणि ही गोष्ट अर्णवच्या लक्षात येते. अर्णवचा संताप होतो, तळपायाची आग मस्तकात जाते. समोरच्याचं काय करावं असं त्याला झालेलं असतं, पण आता अंजलीताईसमोर काहीही बोलता येत नाही त्याला. मग तो रागारागाने त्याच्याकडे पाहू लागतो. इथे राकेश ईश्वरीला सांगतो की माझ्या शुभेच्छा तुझ्यासोबत कायम राहणार, माझ्या पाया पडू नको, मी इतका मोठा श्रेष्ठ नाही झालेलो. आणि हेच वाक्य तो पुढे बोलत चाललेला असतानाच अर्णव समोर येतो आणि म्हणतो आता सोडा हात माझ्या बायकोचे. आणि खरंच ईश्वरी हे इतके मोठे झालेले नाही की यांच्या पाया पडावं, हे खूप साधारण माणूस आहे, सगळ्यांची मदत करतात आणि त्यांना मदत करायला आवडते, असं म्हणत त्याच्या खांद्यावर हात ठेवून जोरात त्याचा खांदा दाबू लागतो. इकडे राकेश त्याला हात काढ म्हणत तिथे बोलतो की हो ना, मी पण एवढा मोठा श्रेष्ठ झालेला नाही की तुम्ही दोघांनी माझ्या पाया पडावा, शुभेच्छा द्याव्या. शुभेच्छा आणि आशीर्वाद माझे तुमच्यासोबत असणारच आहेत आणि तुम्ही दोघं आनंदात राहावं अशी माझी इच्छा, असं बोलून दाखवतो. आणि लगेच मामा राकेशला इथे अर्णव म्हणतो thank you हां, आणि ईश्वरीच्या दोन्ही खांद्यानं तो हात घट्ट पकडत तिला मिठी मारत तिथे उभा राहतो. आणि त्यांना पाहून राकेशचं मात्र तळपायाच्या मस्तकात जाऊन त्याचा संताप संताप झालेला असतो. तिथे तो त्या दोघांकडे रागारागाने पाहत असतो आणि अर्णव त्याला खुणवत असतो, ही आता माझी आहे, हिच्याकडे नजर वर करूनही पाहायची नाही. आणि त्याच वेळेला राकेश ईश्वरीकडे मोठी मोठी डोळे करून रागाने पाहते आणि ईश्वरी अर्णवच्या हातावर हात ठेवत आम्ही दोघंजणं सोबत आहोत, हा माझा नवरा आहे असं खुणवते. यांचं काय नक्की चाललंय म्हणून वल्लवीला जरा डाऊट येत असतो. नक्कीच यांच्यामध्ये काहीतरी गलबत शिस्त आहे, पण नक्की काय ह्या गोष्टीचा शोध लावायला हवा असं इथे आता वल्लवीला वाटू लागतं. आता राकेशला इथे ईश अर्णव सांगू लागतो की माझी ना तुमच्याकडे एक मदत मागायची आहे. खरं तर तुम्ही माझं जे काम बँगलोरचं केलं होतं ना तेच काम पुन्हा अडकले आणि तुमच्याशिवाय ते होणार नाही, दुसरे कोणावर माझा विश्वास नाही. तर माझी अशी इच्छा आहे तुम्ही पुन्हा एकदा बँगलोरला जावा, तिथे माझे काम करून मगच यावा. मग असं म्हटल्यानंतर इथे अर्णव त्यावेळेला राकेश चिडतो आणि म्हणतो मी नाही जाऊ शकणार ह्या वेळेला, मला नाही पाठवायचं. मग त्यावेळेला तो म्हणतो काय प्रॉब्लेम आहे, तर तो सांगू लागतो की मी माझ्या बायकोपासून सतत दूर राहतो, माझ्या बायकोला दिवस आहे, तर हे सारखं सारखं दूर राहणं तिलाही आवडत नाही, मलाही आवडत नाही, आमच्या बाळावरती ह्या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होईल. आता वल्लवी म्हणत असते मनातली मनात सणासुदीचे दिवस आले, हा घरी आत्ताच तर आला आहे आणि लगेच याला घराबाहेर काढण्याची या दोघांना काय घाई आहे, काहीतरी शिस्त आहे यांच्यामध्ये नक्की. आकाश पण इथे बोलू लागतो की एवढ्या छोट्याशा कामासाठी जिजूंना का पाठवायचं, मला तरी जाऊ द्या, मी जातो वाटलं तर. त्यावेळेला त्याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देत अर्णव म्हणतो की तुला हे जमणार नाही, जमलं असतं तर मी तुलाच पाठवलं असतं, नवरा बायको एवढे एक प्रेमाने एकमेकासोबत राहत आहे, त्यांना कशाला वेगळं केलं असतं मी. आणि मामाही तेच म्हणतात ना, बघ ना जावई बापूंची मदत आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यांनी आधी मदत केली म्हणून ते एवढा फायदा झाला होता ना, आत्ताही त्यांच्या मदतीची गरज आहे म्हणून तर त्यांना रिक्वेस्ट करतोय इथे अर्णव. अर्णव त्यांना म्हणतो प्लीज तुम्ही जावा, अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यावेळेला राकेश मात्र आता म्हणतो एवढीच तुझी इच्छा असेल तर मग दोन तिकीट करा. दोन म्हटल्यानंतर इथे लगेचच ईश्वरी अंजलीताईकडे पाहू लागते, बहुतेक आता हा अंजलीताईला घेऊन जायचं म्हणतोय. मग तिला टेन्शन येतं. राकेश तिथं पटवून सांगतो की मी माझ्या बायकोला घेऊन जातो हवं तर, म्हणजे मलाही टेन्शन नाही, तुमचंही काम होईल. आणि ह्या गोष्टीने तिला आनंद होतो की बरं झालं आम्ही दोघंजणं सोबत राहू. पण आता ईश इथे अर्णव सांगू लागतो की ताईची तब्येत नाजूक आहे, आम्ही तिला तुमच्यासोबत नाही पाठवू शकणार, तुमची मदत हवी होती म्हणून तुम्हाला म्हणतो तो. आता त्यांनी टाकलेली ही खेळी आता अर्णव कशी उलटणार हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आणि पुढे येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला हेही पाहायला मिळेल की देवाजवळ इथे ईश्वरी प्रार्थना करते की माझ्या मी अर्णवला नवरा म्हणून जरी स्वीकारलं नाही तरी एक चांगला मित्र म्हणून स्वीकारू शकते आणि आयुष्यात आम्ही दोघं जण चांगले मित्रमैत्रीण म्हणून चांगला संसार करू शकतो. आता हे जेव्हा अर्णवच्या कानावर पडतं, अर्णवला खरंच खूप छान वाटतं, तिने मला चांगला मित्र हे स्थान तरी दिलं आहे, सगळं विसरली ती मागचं. आणि ही गोष्ट ऐकून त्याला खूप छान वाटतं. मात्र आता रा रात्री इथे राकेश पुन्हा एकदा ईश्वरीला आडवा होतो आणि तू माझी झाली तर कायम आपण एकमेकांसोबत असेच राहूया असं म्हणत तिला ऑफर देऊ करतो. त्याची तिला खूप चीड येते आणि त्याला ती लायकी दाखवत म्हणते की लायकीत राहायचं नाही तर तुला फोडून ठेवायला मला अजिबात वेळ लागणार नाही. तुझ्या गोष्टीची इच्छा करत आहे ती पुन्हा कधीही करायची नाही तर तुझी आणि माझी आयुष्यभराची इथे अशी मी गंमत घडवेल ना, तुला आयुष्यभर आठवणीत राहील तू ईश्वरीला भेटला होता. चला तर मग लाईक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.